नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहे आळंदीमध्ये आणि आता सध्या आपण डायरेक्ट मंदिरापाशी आहे. तुम्ही बघू शकता, हे आमचे दोन तीन मित्र आहेत, त्यांच्यासोबत आपण आळंदीला आलेलो आहे.
पैसे नाही.
हे कुठले महाराज आहेत?
हैबत बाबा.
हैबत बाबा मंदिर.
हा, माऊलींचे पालखी सोहळा यांनी चालू केलेला आहे.
माऊलींचं पालखी स्थळ यांनी चालू केलेलं आहे.
पालखी सोहळा यांनी चालू केलेला आहे माऊलींचा.
ठीक आहे, चला पुढं आता अजून बघू पुढं काय काय बघायला भेटतंय आपल्याला. हे ते सुवर्ण पिंपळ. इथं काय कुमार महाराज?
हा शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांचा पार आहे. थांब, शब्द आठवण मला काय साधलं नाही. इथं ध्यान लावून बसले होते आणि ध्यान लावून बसल्याच्या नंतर माऊलीने त्यांना स्वप्नामध्ये दृष्टांत दिला होता.
हा हा ओके, आता रिटेक सांग मला. हा, एकनाथ महाराजांनी विषय सांगितलं. मंदिर मूर्ती कशासाठी आहे इथं, काय इतिहास काय आहे इथला?
हा शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांचा पार आहे. ज्यावेळेसला नाथ महाराजांना स्वप्नामध्ये दृष्टांत झाला होता, माऊलीने त्यांच्या स्वप्नामध्ये जाऊन त्यांना दृष्टांत दिला होता की माझ्या कंठाला अजन वृक्षाची मुळी लागलेली आहे आणि ते काढण्यासाठी तुम्ही आळंदीला या.
हा हा
तर ते इथं आल्याच्या नंतर या ठिकाणी पूर्ण जंगल तयार झालं होतं, झाडी जोडी झालते खूप, तर समाधी सापडत नव्हते.
हा हा
त्यावेळेसला मग नाथ महाराजांनी ह्या पारावरती बसून ध्यान लावलं होतं आणि मग त्यावेळेसला नाथ महाराजांना अ, पुन्हा स्वप्नामध्ये माऊलीने दृष्टांत दिला की जिथं नंदी आहे त्या ठिकाणी तुम्ही साफसफाई करा, पुढे गेल्यावरती आपण तो नंदी पाहू आणि मग तुम्हाला समाधी दिस- दिसेल, भेटेल.
तेव्हा तेव्हा समाधी दिसली.
हो.
ओके, चला आपण पुढे चलूया मित्रांनो. हा कुमार आहे मित्रांनो, जवळजवळ पाच सहा वर्ष झाले इथं आळंदीमध्ये असतो. आणि माझा जो दोस्त आहे दशरथ, त्याचा तो फ्रेंड आहे, तर सांगतोय तो भरपूर माहिती त्याला माहिती आहे इथली आळंदीमधली. याचा काय इतिहास आहे?
हा आळंदीमधला गरुड खांब आहे. हा गरुड खांब महाराष्ट्रामध्ये फक्त दोन ठिकाणी आहे, एक म्हणजे पंढरपूरमध्ये आणि दुसरा आळंदीमध्ये.
गरुड खांब. या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम चाललेला आहे.
चला दादा, चला पुढे, चला चला दादा, चला पुढे, चला दोघं दोघं दर्शन घ्या.
या ठिकाणी आपण आलेलो आहे मुक्ताबाई मंदिरापाशी मित्रांनो. हे पहा मुक्ताबाई मंदिर आहे. माझे माहेर पंढरी आहे. आता कुठं जायचं? आता काय बघायचंय?
हे घेतलं घेतलं घेतलं.
इथलं काय सांग बरं कुमार थोडं.
कोणता?
इथले इथले इथे इथे उभा राहा, मला सांग बरं इथली माहिती सांग.
हा सिद्धेश्वराच्या समोरचा नंदी आहे. त्या नंदीच्या पलीकडच्या बाजूने खाली जाण्यासाठी भुयार आहे. तिथून संत ज्ञानेश्वर महाराज समाधी घेण्याकरिता आतमध्ये गेले होते पलीकडच्या बाजूस. या ठिकाणी अभंग याच्या मागे सविस्तर वर्णन दिलेलं आहे.
ओके, इकडे भुयार दिसतं का इथनं?
नाही, पादुका ठेवलेल्या ते दिसत त्या
ओके, तिथून खाली सर्व. या ठिकाणी तुम्ही मंदिराचा कळस पाहू शकता मित्रांनो. बघा माऊलींच्या मंदिराचा कळस आहे. हा कोणत्या मंदिराचा कळस आहे?
सिद्धेश्वराचा.
हे सिद्धेश्वराचे मंदिर, सिद्धेश्वराचे मंदिर आहे. हे माऊलींचे मंदिर आहे. आणि हा मुक्ताई मुक्ताईंच्या मंदिराचा हा कळस आहे. कुमार, काही थोडी माहिती वगैरे सांगू शकतो का या कळसाविषयी मंदिराच्या?
हा जो कळस आहे तो आता यावर्षी पंचवीस किलो सोन्याचा कळस बसवलेला आहे. तो खरं तर आपल्याला अकरा किलोचाच बसवायचा होता, पण भाविकाकडून एवढी दान देणगी या ठिकाणी झाली आणि एवढं दान झालं की तो आपण पंचवीस किलोचा बसवलेला आहे.
चमकतोय खूप.
हो, पूर्ण सोन्याचा कळस आहे तो, पूर्ण सोन्याचा कळस आहे पंचवीस किलोचा.
सोन्याचं तर नाही ना? सोन्याचा कळस आहे.
यावर्षी याच वर्षी बसवलाय.
याच वर्षी बसवला.
आणि ज्यावेळेसला माऊलींचं प्रस्थान होतं पंढरपूर काही जाण्यासाठी, पंढरपूरला जाण्यासाठी ज्यावेळेसला माऊली निघतात त्यावेळेसला तो कळस हलतो.
हा हा पूर्ण सोन्याचा कळस आहे, पंचवीस किलोचा, राईट ना? चला पुढे बघू काय अजून अजून काय पाहायला भेटतंय आपल्याला. पुढे पाहू आपण. अजान वृक्ष. ठीक आहे, चालू आहे ब्लॉग चालू आहे मालक, व्हिडिओ चालू आहे. कुठं नाही गेलो मी. घसरगुंडी नको खेळू भाऊ, सपाट होचे. हळूच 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 हळूच.
तिला दिलेला जायचं नाही नाही तिथं नाहीत ना. हा हा इकडे
कुमार सर सांगा हे थोडे ह्या नदीविषयी माहिती सांगा. इकडं इंद्रायणी नदी.
ही आळंदीची इंद्रायणी नदी आहे आणि या ठिकाणी छोटे छोटे मुलं मृदंगाची साधना करतात.
ओके ओके. आणि क- किती वाजतावर साधना करीत असतात बरं मुले ही?
ते विचारा ना त्यांना साधना विचारा.
त्यांना विचारावं लागेल का? मुलांनो, किती वाजूस्तर तुम्ही साधना करत बसणार आहेत आता? बारा वाजतावर. दररोज येता का तुम्ही? दररोज बारा वाजता साधना करायची. आणि येता किती वाजता? साडेआठ वाजता. अ, त्यानंतर तु- मित्रांनो तुम्हाला इकडे कथ्थक नृत्य पण बघणार बघायला भेटणार आहे तुम्हाला. आणि या नृत्यकांना बघून आमचे मित्र फार खुश झालेले आहेत आणि ते पण त्या नृत्याचा आनंद घेत आहेत. या ठिकाणी चिमुकली मुले येथे बसलेले आहेत प्रॅक्टिसला. बारा बारा वाजूस्तवर ही मुले प्रॅक्टिस करत. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, या ठिकाणी मुले प्रॅक्टिस करण्यासाठी बसलेले आहेत. साधारण ते संध्याकाळी आठ वाजता येत असतात आणि रात्रीच्या बारा बारा वाजता मित्रांनो प्रॅक्टिस करत असतात. पहा मित्रांनो, बघितली बुवा इंद्रायणी नदी. थांबायचं का आता? एंड करायचा का मित्रांनो आता? तर या ठिकाणी मित्रांनो आपण थांबत आहे. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.